नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सरसगड हा किल्ला बघण्यासाठी, जो येतो रायगड जिल्ह्यामध्ये. पाली हे अष्टविनायकापैकी एक ठिकाण. येथील गणपती बल्लाळेश्वर म्हणून ओळखला जातो. याच पाली गावाच्या सीमेला लागून उभा असणारा गड म्हणजे सरसगड. पाली गावात जाताच या गडाचे दर्शन होते. या गडाचा उपयोग मुख्यतः टेहळणीसाठी करत असत. इथून आत शिरताच आपल्याला प्रथमच किल्ल्याचा माहिती देणारा फलक दिसतो. हीच वाट आपल्याला पुढे गडावर घेऊन जाते. तर चला तर बघूया सरसगड कसा आहे आणि आपल्याला अजून काय काय बघायला मिळणार आहे. वाडीतून आत येताच काही मिनिटातच आपल्याला गडाकडे जाणारे दिशाफलक दिसून येतात. इथून उजवीकडचा रस्ता पकडावा, जो थेट किल्ल्याकडे जातो. वाट अगदी सोपी आहे, त्यामुळे चुकण्याचे काहीच कारण नाही. इथून किल्ल्यावर पोचायला साधारण पंचेचाळीस मिनिटे ते एक तासाचा वेळ लागतो. पंधरा ते वीस मिनिटाची चढण करून पुढे आल्यानंतर आपल्याला वाटेत एक कोरीव टाके दिसते. आता सध्या त्याच्यात पाणी नाही आहे व थोडासा गाळ पण गेलेला आहे. इथून आता किल्ल्यावर जाण्यासाठी अजून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ लागणार आहे. वीस ते तीस मिनिटाची चढण करून आता आपण कातळात कोरलेल्या पायऱ्यांच्या अगदी जवळ येऊन पोचलेलो आहे. इथून आजूबाजूचा परिसर खरंच खूप बघण्यासारखा आहे. खाली पालीगावसुद्धा आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. तसेच तेलबैल किल्ला व घनगड किल्ला ते सुद्धा आपल्याला स्पष्टपणे दिसून येतो. साधारण पंचेचाळीस ते पन्नास मिनिटात आपण कातळात कोरलेल्या पायऱ्यांजवळ येऊन पोचलो आहे, म्हणजेच अगदी दिंडी दरवाजाच्या जवळ. पायऱ्या चढण्याच्या आधी आपल्याला डावीकडे एक सुंदर दगडात कोरलेली गुहा दिसून येते. ती साधारण दहा ते पंधरा फूट आत लांब असावी. याचा वापर कशासाठी होत असेल हे नेमके सांगता येणार नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
पाचच मिनिटात आपण या कातळातल्या पायऱ्या चढून दिंडी दरवाजापाशी येऊन पोचलो. पायऱ्यांच्या वाटेवर कातळात कोरलेले हे सुंदर प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळते. प्रवेशद्वारावर एक कळस कोरलेला आहे. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस खांब असलेल्या खोल्या म्हणजेच देवड्या आपल्याला पाहायला मिळतात. पायऱ्या संपल्यानंतर आपल्याला दिंडी दरवाजातून माचीवर प्रवेश होतो. दिंडी दरवाजाला लागून तिहेरी तटबंदीची रचना सुद्धा आपल्याला बघायला मिळते. दरवाजातून आत शिरल्यावर उजवीकडे वळल्यास पंधरा पायऱ्या चढल्यास आपल्याला तटबंदी दिसते. दरवाजातून आत शिरल्यावर डावीकडे गेल्यास एक मोठा हौद पाहायला मिळतो, त्याला मोती हौद असे म्हणतात. पुढे तसेच उत्तरेकडे चालत गेल्यास पाण्याचे एक टाके व वास्तूंचे काही चौथरे आपल्याला पाहायला मिळतात. किल्ल्यावर बघण्यासारख्या बऱ्याच काही गोष्टी आहेत, ते मी तुम्हाला अजून पुढे दाखवणार आहे. दिंडी दरवाजातून आणि ते देवड्या बघून आता आपण माचीवर आलेलो आहोत. डावीकडे एक मोठा हौद आहे, त्याचं नाव मोती हौद, आणि उजवीकडे आपण जाणार आहोत तो रस्ता बालेकिल्ल्यावर जातो. त्याच्या आधी आपल्याला हा माहितीचा फलक दिसून येतो. इथूनच आपण पुढे आता बालेकिल्ल्यावर जाणार आहोत. आता आपण बघताय तो आहे बालेकिल्ल्याच्या खालील बुरुज. याला सुद्धा दुहेरी किंवा तिहेरी तटबंदी आहे आणि इथून बघण्यासारखे बरंच काही आहे. इथून आपल्याला घनगड किल्ला व तेलबेल किल्ला स्पष्टपणे दिसतो. इथूनच आपण आता पुढे बालेकिल्ल्यावर जाणार आहोत, पण त्याच्या आधी आपल्याला लागणाऱ्या पाण्याच्या टाक्या व गुहा व एक चोर दरवाजा तोही बघणार आहोत. बुरुज बघून व त्याच्या आजूबाजूचा परिसर बघून आता आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने जाणार आहोत. बालेकिल्ल्याकडे जाताना डाव्या साईडला बालेकिल्ल्याच्या बरोबर खालच्या बाजूला हे पाण्याचे टाके आहे, जे कोरलेले आहे. असे म्हणतात किल्ल्यावर साधारण दहा पाण्याचे टाके आहेत. आता आपण जे पाण्याचे टाके बघितले तिथून पुढे हाच रस्ता आपल्याला बालेकिल्ल्याकडे घेऊन जातो. लगेचच आपल्याला डाव्या बाजूला एक मोठे पाण्याचे टाके दिसते. हे फार मोठे नाही आहे, पण याच्यामध्ये पाणीसाठा मुबलक आहे. याला औदुंबर हौद असे म्हणतात. आता हौद का म्हणतात हे मला नक्की कळले नाही, पण हे एक प्रॉपर पाण्याचे टाके आहे. कदाचित या टाक्यासमोर औदुंबराचे झाड आहे म्हणून याला औदुंबर हौद असे म्हणत असावे. इथूनच पुढे आता आपण बालेकिल्ल्याकडे जाणार आहोत आणि बाकीचे अवशेष सुद्धा बघणार आहोत. त्यामध्ये एक चोर दरवाजा सुद्धा आहे, तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. औदुंबर हौद बघून पुढे येताच आपल्याला लगेचच डाव्या बाजूला आणखीन एक कोरीव टाके दिसून येते.
हे टाके कितपत मोठे आहे किंवा खोल आहे याचा अंदाज बाहेरून येत नाही. आत डोकावून पाहताच आपल्याला कळते की हे मोठे एक खामटाके आहे. याच्यामध्ये मुबलक पाणीसाठा सुद्धा आहे. हे टाके बघून आता आपण पुढे बालेकिल्ल्याच्या दिशेने जाणार आहोत. खामटाके बघून पुढे येताच डाव्या बाजूला आपल्याला एक आणखीन एक पाण्याचे टाके कोरलेले दिसते. हे सुद्धा कितपत खोल आहे किंवा मोठे आहे याचा अंदाज बाहेरून येत नाही. हौदाच्या आत डोकावून बघताच आपल्याला कळते की यामध्ये सुद्धा मुबलक पाणीसाठा आहे. याचे नाव येनाचे हौद असे म्हणतात व इथूनच पुढे आता आपण आपला प्रवास बालेकिल्ल्याच्या दिशेने करणार आहोत. येण्याचा हौद बघून पुढे येताच आपल्याला भरपूर अवशेष दिसायला सुरुवात होते. त्याच्यामध्ये ही एक छोटीशी गुहा व त्याला केलेली दगडी तटबंदी आपल्याला दिसून येते. याचा वापर नेमका कशासाठी होत असेल हे मला आत्ता सांगता येणार नाही. हे बघून आता आपण पुढे चोर दरवाजा बघणार आहोत. या गुहेच्या समोरच एक मोठी तटबंदी आहे आणि या तटबंदीला लागूनच हा चोर दरवाजा आहे. कदाचित हा नुकताच खोदकामात सापडलेला असावा, कारण का ज्या वेळेला मी दहा ते पंधरा वर्षापूर्वी या किल्ल्यावर आलो होतो तेव्हा हा चोर दरवाजा नव्हता आणि आता हा चोर दरवाजा आहे. काही खोदकामात बाहेर काढलेली दगडी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. चोर दरवाजाची वाट खरंच खूप छोटी आहे आणि बघण्यासारखी आहे. जर तुम्ही बालेकिल्ल्यावर जाणार असाल तर उजवीकडे हा नक्की चोर दरवाजा बघा. पुढे ही चोर दरवाजाची वाट कदाचित महादरवाजाच्या जवळ येऊन पोचते किंवा आणखीन एक रस्ता असावा जो खाली उतरतो. हे वर्ण मला आता सांगता येत नाही, कारण का झाडी आणि बरीचशी पडझड झाल्यामुळे ती कुठे निघते हे एक्झॅक्टली सांगता येणार नाही. चोर दरवाजा बघून पुढे येताच आपली नजर डाव्या बाजूला असलेल्या या दगडाखालील कोरलेल्या लेण्या किंवा गुहांकडे जाते. या लेण्या किंवा गुहा खूपच मोठ्या आहेत आणि खरंच खूप बघण्यासारख्या आहेत. या कधी आणि कोणी बांधल्या याचा सध्या तरी पुरावा नाही, पण जर तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. काही लेण्या हे खूपच मोठ्या आहेत व त्याला आत जाण्यासाठी कोरीव पायऱ्यासुद्धा आहेत. कदाचित याचा वापर त्यावेळी धान्य कोठारे म्हणून असा होत असावा. काही ठिक भाग हा खूप पडझड झाली आहे व काही ठिकाणी दगडीही सुद्धा कोसळल्या आहेत. आता आपण या लेण्या किंवा गुहा बघून पुढे आपला प्रवास बालेकिल्ल्याच्या दिशेने करणार आहोत. जर तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती असेल तर मला नक्की आवर्जून कॉमेंटमध्ये सांगा.
आता बघताय त्याचा वापर कदाचित दोर बांधण्यासाठी होत असावा. त्याच्याच खाली एक सुंदर वराहाची मूर्ती सुद्धा कोरण्यात आलेली आहे, जी पटकन नजरेस पडत नाही, कारण का ऊन वारा पाऊस याच्यामुळे त्याची सुद्धा थोडीशी झीज झालेली आहे. पुढे येताच डाव्या बाजूला आपल्याला आणखीन एक गुहा व लेणी कोरलेली दिसून येते. या लेणीला दगडी तटबंदी केलेली आहे व त्याच्या बाजूस एक सुंदर पाण्याचे टाके सुद्धा कोरलेले आहे. त्या काळात पाण्याचे नियोजन कसे केलेले आहे हे तुम्हाला आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये नक्की दिसून आलेले असावे. पूर्ण वळसा घालून आणि भरपूर अवशेष बघून आता आपण मुख्य प्रवेशद्वारापाशी आलेलो आहे, म्हणजेच महादरवाजापाशी आलेलो आहे. या किल्ल्याला दोन प्रवेशद्वार आहेत, एक दिंडी दरवाजा व महादरवाजा. या महादरवाजाच्या बाजूलाच एक सुंदर पाण्याचे टाके कोरलेले आहे. त्याच्यावर सुद्धा काही लोकांनी आपली नावे लिहून ठेवली आहे. ती का लिहितात हे आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगा आणि यांनी लिहिली पाहिजे तर यांना शिक्षा काय व्हायला पाहिजे हेही सांगा. बालेकिल्ल्यावर जाण्याआधी उजवीकडे आपल्याला महादरवाजाच्या बाजूला हा छोटासा दरवाजा दिसून येतो. दरवाजातून आत प्रवेश करताच आपल्याला थोडे पुढे गेल्यावर उजवीकडे आणखीन एक कोरीव टाके दिसून येते. डाव्या बाजूस परत बघितले तर आपल्याला महादरवाजा दिसून येतो. महादरवाजाची ही खाली वाट पुढे तेलारी गावाकडे जाते. ही वाट किती सोपी आहे किंवा अवघड आहे हे मला सांगता येणार नाही, कारण का मी या वाटेने कधीच आलो नाही. पण मी जेव्हा या किल्ल्यावर आलो होतो तेव्हा काही दुर्गप्रेमींना या वाटेने खाली जाताना बघितले. साधारण इथून किल्ला चढायला एक ते दीड तासाचा वेळ लागतो असे म्हणतात. तर जे बघता आहे तो आहे महादरवाजाचा वरचा भाग. तीच वाट पकडून आपण पुढे बालेकिल्ल्याच्या दिशेने येतो. वाटेत थोडीशी पडझड झालेली दिसते. वरती येताच आपल्याला प्रथम एक पाण्याचे टाके कोरलेले दिसून येते. हीच वाट आपल्याला पुढे बालेकिल्ल्यावर घेऊन जाते. उजव्या बाजूला आपल्याला एक बालेकिल्ल्याचा बुरुजसुद्धा दिसून येतो. त्याची सुद्धा काही प्रमाणात पडझड झाली आहे. थोडे वरती येताच बुरुजाच्या डाव्या बाजूला आपल्याला आणखीन एक कोरीव टाके दिसून येते. सध्या याची खूपच पडझड झालेली आहे. इथूनच आता आपण पुढे बालेकिल्ल्यावर प्रवेश करणार आहोत. बुरुज व डाव्या बाजूला असलेले पडझड झालेले टाके बघून थोडे पुढे येताच उजव्या बाजूस आपल्याला आणखीन एक कोरीव पाण्याचे टाके दिसून येते. सध्या याच्यात पाणीसाठा बिलकुल नाही आहे व थोडीशी माती व गाळ साठलेला आहे. हाच रस्ता पुढे आपल्याला बालेकिल्ल्यावर घेऊन जातो. डाव्या बाजूला बघितले की आंबा नदी व खाली वसलेले पालीगाव हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. वरून पालीगाव खूपच सुंदर दिसून येते.
बालेकिल्ल्यावर चढताच आपण थोडेसे दक्षिणेकडे चालावे. पुढे आल्यास आपल्याला केदारेश्वरचे मंदिर दिसून येते. केदारेश्वर मंदिराच्या बरोबर बाजूला एक छोटेसे तळेसुद्धा आहे. आता आहोत श्री केदारेश्वर मंदिरात. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला सुंदर दगडात कोरलेली गणपतीची मूर्ती दिसून येते व पुढे आत शिरताच आपल्याला छोटासा नंदी सुद्धा दिसून येतो व मागील बाजूस काही विरघळी व तुटलेल्या मूर्त्या सुद्धा दिसून येतात. पुढे जाताच आपल्याला शिवलिंग सुद्धा दिसून येते व त्याच्या मागील बाजूस छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर मूर्ती सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. त्याला हार व फेटा सुद्धा घालण्यात आहे. त्याच्या बाजूला एक गणपतीची मूर्ती सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. आता आपण पूर्ण किल्ला बघून झालेला आहे. आता यापुढे मी तुम्हाला ड्रोननी काढलेले काही व्हिडिओज दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि मला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.